नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशचं स्पेशल पारंपरिक काळ्या मसाल्याची डबुक वडीची भाजी. आता ह्या भाजीची जागा शेवभाजी किंवा पाटोळीची भाजीने घेतलेली आहे. आई आणि आजी आमच्या लहानपणी नेहमी बनवायच्या. आठवड्यातून दोन ते तीन दिवस ही भाजी बनवली जायची. बघूया भाजी कशी बनवली. लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला काळा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे कांदे घेतलेले आहेत. कांद्यांचं वरचं साल काढून घ्यायचं आणि आपल्याला कांदे हे असे जाळीवर डायरेक्ट गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. वरचं साल नाही काढलं तरी चालेल, पण कांदे जास्त जुने असले तर आतमध्ये काळपट झालेले असतात, म्हणून वरची साल अलगद काढून घ्यायची आणि असे गॅसवर कांदे भाजून घ्यायचे. पूर्वी चुलीवर कांदे भाजायचे, अगदी त्याच पद्धतीने गॅसवर देखील कांदे भाजले तर काळा मसाला जो असतो आपला त्याची चव नक्की लागेल. त्याच पद्धतीने एक वाटी सुकं खोबरं देखील भाजून घेतलं. खोबरं लगेचच भाजलं जातं, म्हणून थोडंसं पेट घेतली की लगेच काढून घ्यायचं आणि आता हे थंड करून घ्यायचं, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. असा हा काळा मसाला आपला इथे मी तयार करून घेतला. त्याच्या सोबतीला आता मी इथे वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले चार पाच तुकडे अद्रक घेतलं. आता मी हा मसाला वाटतानाच तीन ते चार लाल सुक्या मिरच्या देखील घेणार आहे. पुढे आपण चटणी पावडरचा वापर करणारच आहोत, पण दोन तीन मिरच्या जर आपण वाटल्या मसाल्यामध्ये तर असा थोडासा झणझणीत असा मसाला तयार होतो. सोबतीला एक चमचा जिरं घेतलं, दोन चमचा धना पावडर घेतलं. अख्खे धने असतील तर तुम्ही धने देखील घेऊ शकता. आणि आता सगळ्यात आधी खोबरं हे नुसतंच फिरून घ्यायचं, म्हणजे पटकन असा त्याचा चुरा तयार होतो. आणि नंतर मग कांदे लसूण वगैरे ते संपूर्ण वाटण तयार करून घ्यायचं. असा मसाला तुम्ही जास्त देखील बनवू शकता. आणि ऐन वेळेत जर तुम्हाला एका दिवसापुरता मसाला बनवायचा असेल तर एक माझा अंदाज सांगते, मी एका व्यक्तीसाठी एक कांदा असं मी प्रमाण ठेवते. जेवढे लोकं वाढले त्याप्रमाणे मी कांदे वाढवते. मसाला तयार झाल्यावर लगेचच भाजी बनवून घेते. कढईमध्ये तेल टाकलं, तेल जरा या भाजीसाठी जास्त प्रमाणात वापरायचं आणि गरम तेल झालं की मग मसाला टाकायचा आणि फक्त दोन ते तीन मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, कारण आपण आधीच कांदे काळे होईपर्यंत मसाला भाजून घेतलेला आहे. आता मी त्याच्यात पावडर मसाले टाकून घेतले. त्याच्यात एक चमचा हळद, एक दोन चमचे चटणी पावडर तुमच्या अंदाजानुसार तिखटाच्या प्रमाणात आणि एक चमचा गरम मसाला, धना पावडर, जिरं आपण आधीच वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता त्याच्यातच थोडंसं पाणी टाकलं. ते पाणी टाकून आता मसाला अजून दोन मिनटं असंच परतून घ्यायचं.
चांगलं तेल सुटेपर्यंत परतून झालं की लगेचच त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी आपल्याला थंडच वापरायचं आहे, कारण आपल्याला पुढे आता ह्या रश्श्याला चांगली उकळी आल्यावरच त्याच्यात आपल्याला डबुकवडी सोडायची आहे. आणि हा सार किंवा रस्सा पातळच बनवावा लागेल, कारण पूर्ण डबुकवडी शिजेपर्यंत पाणी हे आटायला नको. आता भाजी बनवतानाच आपल्याला किती लोकांची भाजी बनवायची आहे त्यानुसारच आपण हा रस्सा बनवून घ्यायचा. मी साधारण पाच लोकांसाठी ही भाजी बनवणार आहे, म्हणून मी आमटी जास्तच बनवली. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि कमी गॅस ठेवायचा. आमटीला अशीच उकळी येऊ द्यायची. जोपर्यंत आमटीला उकळी येईल तोपर्यंत आता आपण लगेच डबुकवडींचं पीठ तयार करून घेऊ. आता एका पसरट भांड्यामध्ये मी इथे बेसन पीठ घेतलं. दोन मोठे चमचे भरून हे बेसन पीठ आहे किंवा वाटीने मोजाल तर एक वाटी. चार पाच लोकांसाठी एक वाटीभर पीठ हे पुरेसे आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. अर्धा चमचा हळद टाकली. हळदमुळे पिठाला चांगला कलर येतो. अर्धा चमचा धना पावडर टाकली, थोडीशी चटणी पावडर. असं हे संपूर्ण पिठामध्ये हे मसाले मिक्स करून घ्यायचे. याच्यामुळे डबुकवडीला खूपच छान अशी चव येते. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं भिजून घ्यायचं. आपण भजीचं पीठ भिजतो अगदी तसंच गिठोळ्या न होता सरसरीत असं पीठ हे भिजून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. असं हे डबुकवडी बनवण्यासाठी पीठ आता तयार आहे. आता इकडे आमटी देखील चांगली उकळते आणि आमटीला चांगली तेलाची तरी देखील आलेली आहे, पण ते आपल्याला आता थोडीशी बाजूला काढून ठेवायची आहे, कारण झाकण ठेवून डबुकवडी आपल्याला शिजवायची आहे, तर त्यामुळे तेल हे उडू शकतं. म्हणून असं हे तेल आधी बाजूला काढून ठेवायचं आणि नंतर त्याच्यात आता डबुकवडी सोडायची. आमटीमध्ये डबुकवडी सोडताना हातावर थोडंसं पीठ घ्यायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने असे छोटे छोटे गोळे टाकायचे, त्यालाच आम्ही डबुकवडी असं म्हणतो. आता हे संपूर्ण डबुकवडे आमटीमध्ये सोडेपर्यंत आपल्याला आमटी ही अशी उकडतच ठेवायची आहे, म्हणजे एक एक मोकळी अशी वडी तयार होईल आणि अजिबात गोळा न तयार होता जसजशी शिजेल तसतशी वडी ही वरती येईल. इथे माझ्या आता संपूर्ण पिठाच्या डबुकवड्या टाकून झालेल्या आहेत. आता भांड्याला जे पीठ लागलेलं असतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते ह्या आमटीमध्ये सोडायचं, म्हणजे ह्या पिठाच्या पाण्यामुळे रस्सा घट्ट व्हायला मदत होते. आता गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर झाकण ठेवून ही डबुकवडीची भाजी दहा पंधरा मिनिट शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे भात देखील बनवून घेतला आणि कणिक मळून घेतली. बरोबर पंधरा मिनिट झालेले आहे. झाकणाच्या बाहेर वाफ यायला लागली म्हणजे भाजी जवळपास आता शिजली असेल. झाकण काढून एक वेळेस चेक करून घेऊ.
बघू शकता भाजी आता चांगली शिजलेली आहे म्हणून सार देखील घट्ट झालेला आहे आणि वडी ही चमच्याने तुटते तशीच हाताने देखील आता मऊ झालेली आहे. म्हणजे आता आपली ही डबुकवडीची भाजी परफेक्ट शिजलेली आहे. झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटात भाजी व्यवस्थित शिजते आणि आपण जी तरी बाजूला काढून ठेवलेली होती ती अशी वरून टाकली म्हणजे भाजीला तेल देखील चांगलं राहतं. अशी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली डबुकवडीची भाजी तयार आहे. नॉनव्हेज न खाणाऱ्या लोकांसाठी आयत्या वेळेत जरी तुम्ही ही भाजी बनवायची म्हटली तरी झटपट अशी भाजी ही तयार होते. सोबतीला भात, चपाती, ज्वारी बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, पापड, संपूर्ण थाळी तयार होते आणि पोटभर जेवण होतं. अशाच प्रकारे मी जास्तीत जास्त तुम्हाला पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने सर्व रेसिपीज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही नक्की बघा आणि लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.